नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन साजरा, तर जाहीर सभेत उद्धव ठाकरेंची भाजप आणि शिंदे गटावरती जोरदार टीका. शिवसैनिकांना दिल्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा, तर विजय मिळवून देणाऱ्या साऱ्यांचेच मानले uddhav thackeray आभार. दक्षिण कोकणात आठवडाभर मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला अंदाज, तर काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा. रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज पावसाचा येलो अलर्ट. रत्नागिरी येथे मुसळधार पावसात पोलीस भरती प्रक्रिया सुरू. पहिल्या दिवशी 162 उमेदवारांचा भरती प्रक्रियेत सहभाग, तर प्रतिदिन 500 उमेदवार 15 जुलैपर्यंत बोलवण्यात येणार. भरती प्रक्रियेत प्रथमच बायोमॅट्रिक फेस स्कॅन यंत्रणा. आणि कुणकेश्वर समुद्रकिनारी 300 सुरूंच्या रोपांची लागवड, वाढती ग्लोबल वॉर्मिंगची समस्या लक्षात घेत उपक्रम. पाहूया सविस्तर वृत्त. शिवसेनेच्या 58व्या वर्धापन दिनानिमित्त मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा पार पडलाय. यावेळी पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी भाजप आणि शिंदे गटावरती जोरदार हल्लाबोल देखील केलाय. भाषणाच्या सुरुवातीलाच uddhav thackeray यांनी वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा देत पक्षाला विजय मिळवून देणाऱ्या सर्वांचे आभार देखील मानले. लोकसभा निवडणुकीत पक्षाला मिळालेल्या यशाचे श्रेय हे शिवसैनिकांचं असल्याचं देखील यावेळेला uddhav thackeray म्हणाले.
तमाम शिवसैनिकांना आपल्या शिवसेनेच्या मी वर्ष नाही मोजत, कारण शिवसेना म्हटल्यानंतर नवचैतन्य आणि तरुणाई आलीच पाहिजे. त्याच्यामुळे वर्ष किती होऊ द्यात, या वर्धापन दिनाच्या मी शुभेच्छा देतोय. साहजिकच आहे, गेल्या आठवड्यात आपली महाविकास आघाडीची एक पत्रकार परिषद झाली. सगळे आपले घटक पक्ष सोबत होते, काँग्रेस होती, राष्ट्रवादी, इतर सर्वच. त्याच वेळेला मी सर्वांना धन्यवाद दिलेच आहे, पण आज पुन्हा एकदा शिवसेनेच्या वतीने ज्या ज्या देशभक्तांनी महाविकास आघाडीला आणि शिवसेनेला मतदान दिलं, केलं, आशीर्वाद दिले, त्या सर्वांना, म्हणजे त्याच्यात माझे मराठी आलेच, हिंदू आलेच, दलितही आले, बौद्धही आले, मुसलमानही आले, ख्रिश्चनही आले, शीख सुद्धा आले, सर्व सर्व देशभक्तांना मी पासून धन्यवाद देतोय.
दोन चांगले बॅट्समन आपण पाहिले. ओपनिंग बॅट्समन कडक होता, मधला बॅट्समन तुम्हाला माहिती आहे कसा होता. आणि अनेकदा माझी परिस्थिती ही शेवटचा जो कोण बॉलर असतो तो बॅटिंगला पाठवल्यानंतर कशी होते तशी होत झालेली आहे. म्हणजे आता रन झालेले आहेत, आता काय करायचं, मारायचा फटका, बसला बॉल तर बसला, बसला तर छकडा, नाही तर लकडा. पण लकडा कधी जाणार नाही, मारेन तर छकडाच मारेन. तुम्ही सर्वांनी माझं सगळं कौतुक केलेलं आहात, सगळं जे काही विजय झाला त्याचं श्रेय मला दिलेलं आहे, पण मी शून्य आहे. मी कधीही यशाचा मानकरी मीच आहे हे मी कधीही मानणार नाही. यशाचे मानकरी, यशाचे धनी हे तुम्ही आहात. कारण शिवसेना प्रमुखांनी दोन गोष्टी मला सांगितल्या. आत्मविश्वास, जे सर्वांना सांगत होते की आपल्यामध्ये आत्मविश्वास असेल तर जगाच्या कोपऱ्यात कुठेही जा तुला मरण नाही. पण आत्मविश्वास आणि अहंकार याच्यामध्ये फरक आहे. आपल्यामध्ये आत्मविश्वास आहे, होय मी हे करू शकतो, मी यांना पाडू शकतो, हा आत्मविश्वास आहे. पण मी एकटाच हे करू शकतो, जगामध्ये दुसरं कोणीच करू शकत नाही, हा अहंकार आहे जो मोदींमध्ये आहे. म्हणून निवडणूक झाल्यानंतर ताबडतोब सुरू केलं की uddhav thackeray हे पुन्हा मोदीसोबत जाणार, NDA मध्ये जाणार. जायचं, ज्याने आपल्याला संपवायचा प्रयत्न केला, आपल्या मातेसमान शिवसेना खतम करण्याचा प्रयत्न केला, त्या नालायकांबरोबर पुन्हा जायचं. मी तुम्हाला सगळ्यांना विचारतोय, म्हणजे त्यांना काय होतंय की गैरसमज पसरून द्यायचा आणि स्वतःचं अपयश झाकून ठेवायचं. और तुमचं तुम्ही बघा ना, आमचं कशाला वाकून बघताय, तुमचं काय काय उघडं पडलंय ते तुम्ही बघा, कशी तुमची वरपासून खालपर्यंत अगदी हा बरोबर काय बोललात, फाटले आहे. माझी पंचायत काय होते, थोडं नंतर थोडी घराण्याची भाषा आपोआप येते, पण मग एक सभ्यतेचा तुम्ही शिक्का मारलात माझ्यावर, समानार्थी शब्द शोधावा लागतो. पण आता फाटलेला दुसरा समानार्थी शब्द नाही, त्याच्यामुळे फाटले ती फाटलीच आहे. मी आज सगळ्यांचा सत्कार केला, खासदारांचा तर केलाच, पण माझ्या योद्ध्या उमेदवारांचा सुद्धा केला. आणि तो एवढ्यासाठी केला, सांगता येत नाही, मध्यावधी निवडणूक लागली तर त्यावेळेला तुम्ही खासदार होणार आहात.
हे सरकार काय चालेल असं मला वाटत नाही आणि चालू नये असंच माझं मत आहे. सरकार चालेल का? सरकार पडेल का? पडेल का नाही? चालेल का नाही? पडलंच पाहिजे. पुन्हा निवडणुका झाल्याच पाहिजेत आणि नाही तर आम्ही इंडिया आघाडीचं सरकार स्थापन करतो. आणि आपल्यावरती जो आरोप केला जातो की शिवसेनेला हिंदू मतं नाही मिळाली, शिवसेनेला मराठी मतं नाही पडली, शिवसेनेला मुस्लिम मतं पडली, हो पडलेत, जरूर पडलेत. संपूर्ण सर्व देशभक्तांची मतं शिवसेनेला मिळालेली आहेत, सर्व देशभक्त. त्याच्यात मी पुन्हा सांगतो, मुसलमान आले, ख्रिश्चन आले, शीख आले, दलित, बौद्ध सगळेच आले.
शिवसेना uddhav thackeray गटाचा 58वा वर्धापन दिन सोहळा माटुंगा येथील षण्मुखानंद सभागृहात आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसैनिकांना मार्गदर्शन करताना sanjay raut बोलत होते. यावेळी त्यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेत थेट पंतप्रधान नरेंद्र मोदींना ब्रँडवरून सुनावलंय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत खासदार sanjay raut.
आणि एक फार मोठं यश त्याने आपल्याला प्राप्त करून दिलं. मला आश्चर्य वाटतं, भारतीय जनता पक्ष आता आभार यात्रा काढणार आहे, धन्यवाद यात्रा काढणार आहे. कशा करता? पराभव केल्याबद्दल महाराष्ट्रानं, नरेंद्र मोदींना बहुमत मुक्त केल्याबद्दल. मला कळतच नाही की धन्यवाद यात्रा महाराष्ट्रात देशामध्ये काढणार, 400 करणार होते ते 240च्या खाली आम्ही आणून ठेवले, म्हणून आभार यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहेत. आता ते ब्रँडीचे दोन दोन घोटे मारतायत. हा काय ब्रँड राहिला नाही, ही आता देशी ब्रँडी झालेली आहे. आणि त्या ब्रँडीच्या नशेमध्ये त्यांना असे काहीतरी थेरं सुचतायत. आभार यात्रा, अरे हरलाय, तुमचा पराभव झालाय, तुम्हाला महाराष्ट्राने झिडकारलाय, नाकारलाय, लाथाडलाय.
शिवसेनेचा 58वा वर्धापन दिन मुंबई येथील षण्मुखानंद सभागृहात uddhav thackeray यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी शिवसेना नेते गुहागर विधानसभेचे आमदार व माजी मंत्री भास्कर जाधव यांनी विरोधकांचा चांगला समाचार घेतलाय. मोदींचा फोटो ते लोकसभेचा स्ट्राईक रेट यावर भास्कर जाधव यांनी बोलत विरोधकांवरती जोरदार टीकास्त्र सोडलंय.
सभा मतदारसंघामध्ये एखादा मतदारसंघ कदाचित चुकला असेल, तो मतदारसंघ कोणाचा यापेक्षा भाजीपाला तडीपार करण्याकरता सगळा मतदारसंघ जर ढवळून काढला कोणी असेल तर ते तुमचे माझे पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी काढलेला आहे.
अरे शिवसेनेबरोबर तुम्ही होतात त्यावेळेला तुमचे 23 खासदार निवडून आले होते. तुम्ही आम्हाला सांगत होतात की नरेंद्र मोदींचा फोटो लावून तुम्ही 18 खासदार निवडून आलात. सभागृहामध्ये विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मी सांगितलं होतं की 2014 पर्यंत एकाच्याही बॅनरवर नरेंद्र मोदींचा फोटो कधीही नव्हता. 2014ला ते पंतप्रधान पदाचे उमेदवार झाले आणि त्यांचा बॅनरवर फोटो आला, त्यांचा बॅनरवर फोटो आला. आज आपण कालची निवडणूक जर बघितली तर कालच्या निवडणुकीमध्ये मी त्यांना सांगितलं होतं की भविष्यामध्ये आम्ही तुमच्या नरेंद्र मोदींचा कधी फोटो लावणार नाही, तुम्ही आमच्या शिवसेना प्रमुखांचा फोटो लावू नका. पण आज आपण जर बघितलं असेल तर शिवसेना प्रमुख ही एक अभूत अशा प्रकारची शक्ती होती, अभूत अशा प्रकारची शक्ती होती. ज्या ज्या वेळेला कधी परकीय आक्रमण झालं असेल, कधी धार्मिक आक्रमण झालं असेल, कधी आर्थिक आक्रमण झालं असेल, कधी देशातली आर्थिक कधी उलथापालथ काय घडली असेल, त्या त्यावेळेला फक्त एकच बोट उठलं, ते म्हणजे शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचं. आणि त्यांनी सांगितलं, खबरदार, खबरदार जर माझ्या देशाकडे वाकड्या नजरेनं पाहाल तर, खबरदार जर माझ्या देशातल्या देशबांधवांच्याकडे वाकड्या नजरेनं पाहाल तर. आणि त्याची दखल अख्ख्या जगाला घ्यावी लागली होती. त्याच पद्धतीनं आजकाल जर आपण बघितलं तर 48च्या 48 उमेदवारांच्या बॅनरवर 48च्या 48, भाजपा असेल, शिवसेना असेल, अजित पवार गट असेल, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने आम्ही सुद्धा असू, त्या 48च्या 48 बॅनरवर जर फोटो कोणाचा होता तर तो माझ्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंचा होता. आम्ही तुमचा फोटो लावला नव्हता, आम्ही नरेंद्र मोदींचा फोटो लावला नव्हता. अरे स्ट्राईक रेटच्या गोष्टी कोणाला शिकवताय तुम्ही? तुमचे 23 होते, 23 होते, तुमचे तिघांचे मिळून त्या ठिकाणी फक्त 17 निवडून आले. आमचे इंडिया आघाडीचे मिळून 30 निवडून आले. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा स्ट्राईक रेट आहे. तुम्ही आमचे 13 खासदार निवडून चोरून नेलेत, तुम्ही आमचे 13 खासदार चोरून नेलेत, आमच्याकडे फक्त 5 राहिले. 5चे 9 उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केले. 200चा स्ट्राईक रेट आमचा आहे, 200चा स्ट्राईक रेट आमचा आहे. तुम्ही आमच्या स्ट्राईक रेटच्या नादाला लागू नका, कारण ही बाळासाहेबांची शिवसेना, ही बाळासाहेबांची शिवसेना.
दक्षिण कोकणात आठवडाभर मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याकडून सध्या हा अंदाज वर्तवण्यात आला आहे. काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्यासाठी आज पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. पौर्णिमेला पावसाचं प्रमाण वाढणार असून समुद्राला देखील मोठ्या उधाणाची शक्यता सध्या वर्तवण्यात आलेली आहे. किनारपट्टी भागात सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता असल्याने किनारपट्टीवरील नागरिकांनी सतर्क राहावे असा इशारा देखील देण्यात आला आहे.
रत्नागिरीत मुसळधार पावसात जिल्हा पोलीस दलाची भरती प्रक्रिया बुधवारी पहाटेपासून सुरू झाली. पहिल्याच दिवशी बोलवण्यात आलेल्या 300 उमेदवारांपैकी 162 उमेदवारांनी भरती प्रक्रियेत सहभाग घेतला. आलेल्या प्रत्येक उमेदवाराचे फेस स्कॅन करून त्याला मैदानावरती प्रवेश देण्यात आला. पुढील 2 दिवस प्रतिदिन 300 तर त्यानंतर प्रतिदिन 500 उमेदवार दिनांक 15 जुलैपर्यंत बोलवण्यात येणार आहेत. जिल्हा पोलीस दलातील रिक्त पदांसाठी बुधवारपासून पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. 149 पदांसाठी 8713 उमेदवारी अर्ज सध्या प्राप्त झालेले आहेत. बुधवारी पहाटे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली भरती प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. भरती प्रक्रिया अतिशय पारदर्शक होणार आहे. कोणाच्याही प्रलोभनाला बळी पडू नका, त्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी पथके नेमण्यात आलेली आहेत. डमी उमेदवार देऊन यंत्रणेची फसवणूक टाळण्यासाठी प्रथमच बायोमेट्रिक फेस चेहरा स्कॅन यंत्रणा वापरण्यात आलेली आहे. बुधवारी सकाळी काही प्रमाणात पाऊस असल्याने सकाळच्या सत्रात उमेदवारांसह नातेवाईकांची तारांबळ उडाली. दुपारी पावसाने उसंत घेतल्याने भरती प्रक्रिया सुरळीत सुरू झाली.
दिनांक 19 जून 2024 रोजी रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाच्या भरती प्रक्रियेसाठी एकूण 300 उमेदवारांना आम्ही आमंत्रित केलं होतं. ह्या 300 उमेदवारांपैकी 135 उमेदवार आज पात्र ठरलेले आहेत. त्यातले 27 उमेदवार अपात्र ठरलेले आहेत आणि 135 उमेदवारांच्या आज आम्ही मैदानी चाचण्या पूर्ण केलेल्या आहेत आणि त्यांचे गुणसुद्धा त्याच वेळेस त्यांना समजावून सांगण्यात आले. आज कुठल्या प्रकारच्या दुखापत कुठल्याही उमेदवाराला झाली नाही आणि आजची भरती प्रक्रिया अतिशय सुरळीत प्रक्रियेत पार पडलेली आहे.
दिनांक 19 जून 2024 आदिवासी विकास विभाग व आरोग्य विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक सिकलसेल निर्मूलन दिन हा कार्यक्रम पार पडलाय. सकाळ सत्रात शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कादवण ते आदिवासी वाडी लाटवण या ठिकाणी प्रभात फेरी काढून लाटवण आदिवासी वाडीतील लोकांना मार्गदर्शन करून जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती प्राथमिक आरोग्य केंद्र कुंबळे येथील वैद्यकीय अधिकारी श्रीमती जालगावकर या देखील उपस्थित होत्या. या दिनाविषयी माहिती देताना या दिनाचा मुख्य उद्देश म्हणजे सिकलसेल रोगाने ग्रस्त व्यक्तींना भेडसावणाऱ्या आव्हानांबद्दल लोकांना शिक्षित करणे आणि सुधारित आरोग्यसेवा तसेच लवकर निदान आणि प्रभावी उपचार मिळावे यासाठी हा दिवस जगभर उत्साहात साजरा केला जातो. याविषयी असणारे समज गैरसमज याविषयी त्यांनी अनेक दाखले देत माहिती दिली. त्यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर यांनी सिकलसेल या आजाराविषयी माहिती देताना चांगल्या आरोग्य सवयी तसेच आहार जीवन पद्धती याविषयी माहिती दिली आणि विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयीबद्दल जनजागृती निर्माण केली. सदर कार्यक्रमाचे प्रास्ताविक BM Ghodke यांनी केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कदम सर यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच शाळेतील अधीक्षक, अधीक्षिका यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. शेवटी सुतार यांनी सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.
मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या 56व्या वाढदिवसानिमित्त खेड शिर्शी मराठी शाळेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं व मनसेच्या वतीनं शैक्षणिक साहित्य आणि ड्रेसचं वाटप करण्यात आलं. यावेळेला मनसेचे राज्य सरचिटणीस आणि खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, कामगार सेना सरचिटणीस संजय आखाडे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष पुष्पेंद्र दिवटे, तालुकाध्यक्ष प्रसाद शेट्टे, प्रदीप भोसले, तसेच मुख्याध्यापक साळुंके सर, समीर घाडगे, महाडिक सर, तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्षा गावडे मॅडम यावेळेला उपस्थित होत्या.
आपल्यासारख्या विद्यार्थ्यांमध्ये देखील त्या प्रतिभा ती दिसते मला. तर आजचा जर का विद्यार्थ्यांचा निकाल बघितला तर ग्रामीण भागातल्या शाळांचा निकाल हा 100% लागलेला या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि हे 100% निकाल लागण्यामागे हे सगळे शिक्षक आहेत जे मेहनत तुमच्या पाठीमागे घेत आहेत. आणि म्हणून भविष्यातलं जे विद्यार्थी घडणारे आहेत, देशातील चांगले नागरिक जे होणार आहेत, ते आपल्यासारखे विद्यार्थी मला दिसत आहेत, ते चांगले अधिकारी होतील. आपल्यातला काही पोलीस इन्स्पेक्टर होईल, काही एखादा शासकीय कचेरीमध्ये एखादा अधिकारी होईल आणि मग चांगल्या हुद्द्यावरती बसून तो गावामध्ये येईल. त्यावेळेला खऱ्या अर्थानं गावाला समाधान वाटेल आणि आम्हालाही समाधान वाटेल की आम्ही आपल्या पाठीमागे काही मेहनत घेतली होती किंवा आपल्यासाठी काही गोष्टी उपलब्ध करून दिल्या होत्या, त्याचं चीज झालं असं आम्हाला या ठिकाणी वाटेल. आणि म्हणून आजचा हा तुम्हाला ड्रेस देण्याचा एक चांगला स्तुत्य उपक्रम आम्ही या ठिकाणी करतोय. तसं तर विखारे सरांच्या माध्यमातून आपल्या शाळेची आमचं नाते यापूर्वीपासून जोडलं गेलंय आणि यापुढे देखील आम्ही आपल्याशी संपर्कात राहू. आदर्श शाळा काय असते याचं उत्तम उदाहरण ही शिर्शी मराठी शाळा आहे. सगळ्या सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहेत.
महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना व कुणकेश्वर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त उपक्रमाचा शुभारंभ बुधवार 19 जून रोजी देवगड पंचायत समिती गटविकास अधिकारी वृषाली यादव यांच्या हस्ते करण्यात आला. महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक समितीच्या वतीने वाढती ग्लोबल वॉर्मिंगची समस्या लक्षात घेऊन संपूर्ण महाराष्ट्रात 50,000 झाडे लावण्याचा संकल्प केलेला आहे. या उपक्रमाची सुरुवात श्री क्षेत्र कुणकेश्वर समुद्रकिनारी वृक्षारोपण करून करण्यात आली. या उपक्रमाअंतर्गत पहिल्या टप्प्यात 300 झाडे लावण्यात आली आहेत, यामध्ये सुरू, वड व पिंपळ अशी झाडे आहेत. महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक समिती व कुणकेश्वर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने कुणकेश्वर येथे हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी महाराष्ट्र पुरोगामी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सचिन जाधव, कुणकेश्वर सरपंच महेश ताम्हणकर, सहाय्यक गटविकास अधिकारी गवळी, कृषी अधिकारी दिगंबर खराडे, अभिजित मदने, कुणकेश्वर ग्रामसेवक गुणवंत पाटील, केंद्रप्रमुख तथा जिल्हा नेते अशोक जाधव, केंद्रप्रमुख स्नेहा पारकर, देवगड तालुका अध्यक्ष आनंद जाधव, महिला प्रतिनिधी संगीता जाधव, जिल्हा सरचिटणीस प्रकाश वाडकर, अखिल संघाचे धर्मराज धुरत, मधुसूदन गोडे, देवीदास माने, उपसरपंच शशिकांत लब्दे, ग्रामपंचायत सदस्य संजय आचरेकर, एकनाथ तेली, विलास लोके, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी, पत्रकार, ग्रामस्थ यावेळेला उपस्थित होते.
महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना यांच्या राज्य कार्यकारिणीमध्ये 7 जून रोजी असं ठरवलं की आपण महाराष्ट्रभरामध्ये 50,000 झाडं लावूया आणि पर्यावरणपूरक उपक्रम राबवूया. आणि sindhudurg जिल्ह्यामध्ये याची सुरुवात आम्ही कुणकेश्वरसारख्या निसर्गरम्य ठिकाणी आज करत आहोत. आणि याच्यासाठी आम्हाला अतिशय चांगलं सहकार्य मिळाले ते कुणकेश्वर ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय ताम्हणकर साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम, त्याचबरोबर त्यांचे ग्रामसेवक गुणवंत पाटील आणि सर्व टीमने आम्हाला खूप चांगलं सहकार्य केलं. आणि त्यांच्या वतीनं आज आपण इथं पहिल्यांदा आमची संघटना महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक समिती संघटना आणि कुणकेश्वर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आज जवळपास 250 झाडांचं, सुरूच्या झाडांचं वृक्षारोपण इथं आपण केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी आम्हाला विशेष उपस्थिती लाभली ती आदरणीय गटविकास अधिकारी यादव मॅडम, त्याचबरोबर सहाय्यक गटविकास अधिकारी गवळी मॅडम, कृषी अधिकारी खराडेराव साहेब, त्याच्यानंतर मदनेराव साहेब आणि सर्वच टीमने इथं येऊन आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे. आणि निश्चितच 50,000 झाडांचं जे आमचं टार्गेट होतं, आम्हाला खात्री आहे की जवळपास या महाराष्ट्रामध्ये आम्ही 1.5 ते 2 लाख झाडं या पद्धतीने लावणार आहोत. आणि असंच सर्वांचं सहकार्य त्यासाठी अपेक्षित आहे आणि ते मिळत राहील.
ग्रामस्थ कुणकेश्वर यांच्या संयुक्त मध्ये पणे आम्ही वृक्षारोपणाचा हा कार्यक्रम राबवतोय. दरवर्षी आम्ही साधारण 200 झाडं लावण्याचा आम्ही उपक्रम हाती घेतलेला आहे. यावर्षी पुरोगामी संघटना शिक्षक संघटनेच्या सहकार्यामुळे आमच्या या कार्याला अधिक बळ आलं आणि त्याच्यामुळं साधारण सर आत्ताच जरी 250 म्हणाले तरी आपण आता 300 झाडं आत्तापर्यंत आपण लावली आहेत सुरूची. आणि ही परत जिवंत ठेवण्याचं काम, याला पाणी घालण्याचं काम हेही आम्ही कुणकेश्वर ग्रामपंचायतीच्या वतीने करणार आहोत. आणि ही सगळीच्या सगळी झाडं जगून ती सुंदर इथे सुरूचं वन तयार होईल याच्याकडे कुणकेश्वर ग्रामपंचायत लक्ष देईल. आमच्या या कुणकेश्वर ग्रामस्थांच्या सहकार्याने आज हा आणि सर शिक्षक संघटनेच्या सहकार्याने हा उपक्रम छान राबवला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे. तसेच BDO madam आणि इथे उपस्थित राहिले, त्या शिक्षकही उपस्थित राहिले, या सर्वांचं मी आभार मानतो.
आता वेळ झाले माझे कोकणच्या बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे kokan.